मंडळी, आम्ही रातचं आलोय आणि आम्हाला आता रानडुकरं खरबूज आली दिसली, म्हणून आम्ही आटम मोडवतोय बघा. पण अंधारात काय दिसते का नाही? हो हो हा, कसं पाहिजे मस्त आहे. मल्चिंग नाही होते तिकडं आहे की तिकडे टाका वा उलटा. हा टाकते बाबा इकडे. नमस्कार मंडळी, पहाटेचे 3 वाजलेले आम्ही डाळिंबीत औषध सोडायला. हे बघा, औषध सोडायला चालू आहे. आपण ह्याच्यात पाणी चालू केलेलं आहे, भरलेलं आहे पाणी, औषध केलं आहे, सोडायला चालू आहे डाळिंबीला. अंधारात दिसत नाही. लाईट टायमिंग कसं दिलंय आपल्याला, पाट रान 3चं टायमिंग लाईट आहे. शेतकऱ्याचं जीवन कसं आहे बघा, रात नाही उजेड म्हणत नाही, अंधार म्हणत नाही, काय नाही. लाईट आली की त्या लाईटीच्या मागे धावपळ करावं लागतीच. लाईट आली आम्हाला पाण्याची, 12 ते सकाळी 8 पाण्याची लाईट आलेली आहे आम्हाला. त्यामुळे आता मी औषध सोडायला चालू केलेलं आहे. आणि आपली बाग अशा तऱ्हेने सेटिंग व्हायला लागलेली, मस्त माझी कळी लागली निघलेली. चांगला माल सेटिंग व्हायला लागला आपल्या बागाला.
नमस्कार मित्रमंडळींनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि इकडं आत्या पाणी तापवत येते मुलांना आंघोळ घालायला. इथं आंघोळ करायसाठी गडबड उठली आदूची, गडबड उठली गेले हा. तर इथं चालू आहे बापूची आंघोळ. राधा उठून आताच बाहेर आली. राधा दात घास. तर आज करायची बटाट्याची भाजी. आवडतं ना राधा बटाट्याची भाजी? हा, जा मग आंघोळ कर जा आणि पटकन या. हां, तर बटाट्याची भाजी करायची मोकळी सुकी. चला तर मग करूया. तर आता इथं बटाटे चिरून घेते मी. हो हा, मोकळं करायचं, पिवळं करायचं नाही. आवडतं ना तुला लय? उरकून पटकन येतात घासून काय.
गुरांची झाडलोट झाली आणि इथं धार काढून झाली. आता वैरण टाकायची. दिवस उगून वर आलाय. चला, त्याची भाजी झाली. मुलांना डब्याला न्यायला पिवळे बटाटे केले चिरून. इथं पीठ मळून घेतले आता आणि चपात्या करते आता पटकन. मुलांना जायचे शाळेत. सकाळ सकाळ
हो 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 हो.
हा, कुठे गेलता सकाळ सकाळ?
हा. आणि रातच्या पण औषध सोडलं सकाळ सकाळी विचार मला.
रातभर?
हा, 3 वाजता औषध सोडलं.
जत्रावरनं कधी आला?
जत्रा नाही काय, वेस्ट काय?
हा, फेस्टिवल.
फेस्टिवल.
तिकडून कधी आला?
बरोबर 12 वाजले आम्हाला याला.
होय.
हम्म.
मग आता झाला का नाही स्वयंपाक? भूक लागली काय?
मग रातभर काम केलेलं का?
बाल्या काय हुडकतंय बाल्या?
चला बाग पोराची.
तू म्हणले नाही चपात्या रात्री एक टोपलं भरून,
हा,
बाग पोराची, हा?
एक टोपलं भरून चपात्या आहेत रातच्या चौघाच्या नावच्या,
मग रात्री तुम्ही ज्या
चला आता खायला सगळ्याला द्यायला थोडा खाऊ.
सगळ्यांनी उली उली खायच्या.
चला बाग पोरा झालंय का? स्वयंपाक झालाय?
चला.
चला बंद करा चला. मग काय मला येत नाही वाचायला, तू वाच बरं बाल्या.
कलकिवला.
ए, माग वाटते जे नाही.
तू तोंड दाखव म्हणजे औषध खाय.
हा.
चॉकलेट नाही सापडत.
होय, इथं झालं. झालं का आवरून? जेवण केलं? इकडं बघा, गप्पा चालू आहे त्या सकाळ सकाळ.
मी बसणार.
पाण्यात रेल्वे असते. हा, पण गळ्यात काय घालायला आलं का तू असे? हा, आपण जेव्हा जाऊ संध्याकाळी मी रात्री गेलतो एकटाच.
मग मला नेतं का नाही?
दिल्ली पापड खाऊन येऊ आलो तिथला.
होय
हो.
हा?
होय, मला नेतं का नाही?
नाही नाही नाही.
का का ग राधा असं?
<laughs> मी नाही बोललो बाबा काय राधा सांग.
मी जाणार. तुम्ही रोज रोज साडी घ्यायला कसं जाताय?
हा, आता कसं काय झालं यार कसं?
आम्हाला
ए,
आणि आपल्या आम्हाला न्यायला न्यायला नेत नाही का?
अजिबात नेत नाही आहे का नाही? आता आम्ही कुणाला नेणार
न्या न्या रे.
नाही.
नाही, आम्ही फेस्टिवलला जाणार आहे.
आणि तिथं खाऊ ना.
हो नेणार.
बर, या या या, खाऊन या. Good morning.
Good morning डिंबे.
Good morning Balya. आंघोळ केली? मस्ती चालू आहे सकाळ सकाळ ह्यांची. हा, मुलांचा डबा भरा आता. भाजी ती झाली आहे. भाजी नाही आजच आहे ते.
सर माझ्याकडे
इथं डबा भरायला चालू आहे. उरकून पटकन जायचंय फवारायला.
कला कुणासाठी आपल्या आपल्या आईना ठेवा. हे आधीच डबा आहे.
चालू आहे काय फवारायला माळावर चाललंय. टोपण का?
ही टोपण आहे, आप्पाचं टोपण आहे. हो का, धरा.
तो कितीचा डबा आहे?
हां, तिला एक आप्पाचं आहे, आप्पाचं. राधाला एकच चपाती घाला.
डबा तेवढा तरी. अजून एक काय बनवलं?
होय, आम्हाला चला म्हणताना काय करताय तुम्ही?
चल की अगं.
चला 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 लवकर, परत आम्हाला नव्हते पुढे जायचंय परत.
जा.
आपण तुझा डबा.
माझा डबा.
दिला सगळ्यांचा डबा, आता घाला टिफिन बॅग मध्ये.
माझी बाटला.
बॉटल हो की, भरून ठेवले त्या बॉटल्या. काय घरात येतं?
बरोबर बरोबर.
हां, बरोबर आहे, घाला.
बराबर आहे, घाल. बराबर आहे, कळत नाही का तुला?
आणि इकडं आत्या गवत टाकते ते, परत घरात काम करावं लागते, त्याच्यामुळे आतीच टाकून घेते ते. आम्ही निघालो फवारायला आणि इकडं करडं आले ते बाहेर.
का देत नाही ते? ए, लाजन शाळेत चालली काय पक्का?
झाड
कशाला लागते लय वेळ? तुम्ही सांगता लय वेळ लागते.
एका जागेला नाही ना, बस सगळ्या झाडांना अशी सरसकट नाही ना नव्हती. आम्ही एवढी खुडत नाही हो मग.
कळी बघून खुडा ना, तर कळी अशीच राहायची ना, त्याला आलेली कळी
कळ्या आहेत त्या कुठं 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 बारीक आलेल्या कळ्या.
कुठं काय झालं?
वरती अशी खुडायला मग.
झाड झाली बघ. ती लयच नव्हता नकला होता. मी मित्र म्हणलं तुम्ही नव्हतीच खुलली नाही, मग आता टेन्शन झालं मला. म्हणलं काय बायानं काय केली एकच.
शेंड शेंड फक्त आम्ही वरच वरच खुडले ते.
मग शेंड पण शेंड बी जरा जास्त कुठं नाही, शेंड घेऊन काय तसं नसतंय.
हो, एवढंच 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 खुल्लं आहे आम्ही.
हरभऱ्याची भाजी खुडल्या सर खुडले आम्ही.
हे हे असं कुठं लागतंय बघा, झालं झालं. पुन्हा कुठं दिसतंय शेंड असं बघ नकला होता.
ती काय खोडायची गरज आहे? ह्याचं मेन शेंडा हे आहे ना ह्याचं.
त्याला पुन्हा पळतंय का पुन्हा तीच पळते. हे असं धरून नुसतं.
गावात आवाज येते का शिवजयंतीचा आज?
असं कुठं जा.
चला चला, उशीर व्हायला लागला फवारायला. चला बस करा.
हे आपल्या झाडाला लय फांद्या नाही म्हणून असं कुठं ना, तर ही ओढूनच काढते ती नेमानं सगळी.
हा, मी तेच म्हणते की कवळी पान आहे ती का ती वरूनच काढते ती.
तुम्ही तुला म्हणली का ती बरोबर आहे.
आपण सेटिंगसाठी.
पण आपल्याला सेटिंग बिन झाडाला
सावली मालाला मालाला सावलीसाठी फांद वाढवायचे ते त्यासाठी.
सावली हा. सावली पाहिजे. हा. त्यासाठी नुसतं नाक लावायचं असं.
एवढं एवढं.
तर इथं औषध करून झालंय, एसटीपी चालू केलाय आणि इकडं फवारायचं चालू. आता चला फवारायला घेऊया. मी वर फवाराय आली हो. हा, डाळिंबीला. तर इकडं सुरुवात केली फवारायला आणि ह्यानी फवारते ते आणि इकडं आमची नळी वडाय चालू आहे. आम्ही दोघी जण नळी वडतोय. एक जण मध्ये लागतं आणि एक जण त्यांच्या मागं लागतं नळी वडायला. तर आपली आता इकडली दोन तुकडे फवारून झालेली आहे ती आणि एक तुकड राहिले फवारायचं. इकडं चालू आहे तरी फवारायला. मी नळी मागणं ओढत होती, वर्षामध्ये ओढत होती. आणि आता औषध संपत आलं आहे. 500 लिटर पाणी उडवलं आता आम्ही. 2-3 वळी राहिले ते. तर कमी पडले औषध तर ड्रम वाकडा करून फवारायला चालू आहे. इकडं वरच्या कडेला ड्रम आहे, पाणी करून ठेवलेलं औषध तर कमी झाले ती आणि चालू आहे इकडं फवारायला. फवारत फवारत बघतोय आपण की खरबूज उगवलंय का. तर खरबूज इकडं खरबूज उगवलंय, चांगलं उगवून आलंय. काय म्हणला? हां, खरपुडं खातेत का बघती पण. आणि चांगलं दिसतंय, सगळ्या बियामध्ये उगवलंय, चांगलं उगवलंय खरबूज. चला नळी वाढायची आता आपल्याला. तर आता झालं का फवारून?
हा, चला आंघोळ करा, भुका लागली मला.
भुका लागले ते?
मग काय.
मग काय, लय फवारलंय. 500 लिटर पाणी उडवायचं काय सोपं आहे काय?
इथं
चला गाडी आणा. तर सगळी बाग फवारून झाली आता.
येऊ गाडी घेऊन.
या.
कसं नंबर झाला बघा. काम काम करत नाही त्याचा तू पुरावा दावतो.
चोख काम आपल्याला दिलेलं काम चोख पार पडलं पाहिजे.
कैलास मला आता येऊ दाब म्हणू शकत नाही. मी लय फवारलेलं आहे होय त्याला. का लावला? तुझ्या पुढे दाबायचं. नका नका, आमचं करायचंच नाही फवारणी. करायचं नाही फवारणी.
आणि नुसतं नादी लावतो तू येतो नाही झालं.
नुसतं नाही लावतो काय करायचं?
फोटो बघितला का?
हाही आवाज लय मोठा झालाय माझा.
कैलास जेवण केलं का?
होय.
किती वाजता आलाय सकाळी?
9ला.
9ला.
आता वाजले किती?
किती वाजले?
9 वाजल्यापासून किती वेळ रावले बे? बे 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 चार बे त्रि सहा बे चौक आठ वेळ रावले जाऊ. तास झाला तास.
बरोबर. तास म्हणजे
तासात 8 वेळू म्हणजे फाउंडेशन करा किती महिने लागणार?
त्याला गडी लागतात. एकटा काय काय करू, पाणी आणू, वाळ पाडू, इकडलं इकडलं म्हणल्यावर एकटा काय काय करणार?
आणि एकटा दुसरा गट नाही त्याला.
कोणी जे नाही.
अगं बाई.
आदर्श घ्या भावाचा. पैसे द्यायला आले माया हुडकत हुडकत.
मग का उलट मला हुडकत द्यायला.
हा लोक न्यायला येते ते पैसे, पण हे द्यायला आले हुडकत.
विचार कर.
हा विचार कर तू.
तू कर, तू तू कर रे.
हा आणि मी विचार केलाय रे, पण तू कर. सारखा पैसा पैसा करतोय ना का माणूस सोली पाहिजे सारखा राहिला नाही ना.
नाही.
नाही ना एक गुंता राहिले पाहिजे अजिबात नाही.
आली आली आली.
काय केलं आम्ही?
काय नाही पाहिजे सारखा राहिला.
पहिले चांगला होता.
लय चांगला माणूस होता. बदलला कशाने बदलला
लय लय बिघडला,
तो
काय झालं?
लय बिघडला.
जसा वरडोळ सोडलं तसं ते
जा म्हणजे राखणारा
खरबूजच.
काय माणूस भाऊ पेटू याचा काय मला कोण
नाही झोपायला आम्ही सगळे झोपायला नाही राव घरी करायची घरचा मूर्तीला आपलं हारे घालून पूजा करायची.
शिवजयंती काय विशेष आहे? हा, घरी करायचं नाही. हा.
गावात काय?
यंदा खर्च झाला ना पुतळ्याला.
आणि इथं आत्याचं काय करायचं चालू आहे? काय करताय आत्या?
जवस.
हा
जवस बडवलं ग, वाऱ्याने जाईल म्हणलं सगळं.
होय, जवस पडवलंय. बाळा काय करतो? झाड लावतोय दारातच.
मग
हा
त्याला ताट आणि मला झाकायचं आणला की तो कडवत कडवत तिथं केलं जवस.
बाहेरच तूप कडवलं का चुलीवर?
मग काय तर कुठं त्याला घ्या जाळत बसून चुलीवर चांगलं होतंय म्हणलं. नुसत्यावर ठेवलं की झालं.
मी इथंच लावलं आता डाळिंबे,
होय. हा
हो, इथंच लावलं
इथेच लावलं
इथं झाड लावलंय.
झाडाखाली. बसा दोघं जण ते सावलीला थोडं.
बर, आम्ही दोघं बसू होय. आजी म्हणते तू आणि मी बसा तिथे झाडाखाली.
झाडाखाली.
त्या छोट्या हाय
बर, मामा गावात गेला काय लगेच?
हाडाखाली
बसलं.
इथेच लावली.
चांगलं आहे, मोठं आहे.
मोठं आहे तुझं. शेरभर झालं. तर आता आम्ही बसलो इथं जेवायला सगळेजण. होय चला की जेवायला. होय हो, चला जेवायला. बाल्या कपडे चेंज केले का?
चेंज केली.
होय चला की जेवायला.
चला चला.
चला मग. आणि भांडी इथं भरून ठेवली ती आणि रानात निघालो आहे आता आम्ही, कारण का परत लय ऊन लागतं. 1 वाजेपर्यंत करायचं काम. आता गेले त्या पुढं.
ऊन भरपूर पडले आज. असं वाटतंय बा 1-1:30 वाजले, पण नाही, 11 वाजले ते आताशी. गेलतोय झाडाखाली. बर, मग
येताना माझा छोटा आणि मोठा दिसत होता.
काय म्हणलं? इकडे बघ.
येताना माझा छोटा आणि मोठा दिसत होता की.
येता ना?
हा.
हो, तू काय आणलं नाही मग?
एकाने आईने सांगितलं तर मला.
काय सांगितलं? इकडे बघून सांग काय.
तीच म्हणली मला होता.
होय, आणि डोक्याला काय बांधलं तसं?
हा.
उरका बरं का, आता मागं राहू नका. पटा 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 पाती बराबर पात लागली पाहिजे.
टावेल.
करा करा करा.
बरोबर.
तात्यासारखं.
बरोबर ला.
एक ही पाणी प्यायला.
पाणी पिला? तू खेळतो का इथं?
हा.
तू खेळतो इथं? तू पिला पाणी?
पिलोय.
बरं, मी पण पिते आता. हो.
आणि आता पटा पटा कर.
बर, इथं बसलो आता पाणी प्यायला.
जरा मोठं झाडा खाली.
मोठ्या झाडाखाली बसायला पाहिजे. आमचे एक एक पाती लागून झाले ते. आणि इथं आज आता म्हणजे बाल्या आणि आजी तिथं बसले त्या पेरूच्या झाडाखाली. आणि काय म्हणतोय बाल्या बघू आपण.
टीचर होला.
बाल्या, घरी जायचं नाही काय?
नाही.
का रा?
उगाच इथंच नाही.
दादा व्हायचा बाय डॉक्टर. दादा आपला पैसे घेताना सारा उदारच करीत चल.
उगाच इथंच राहणार का? लय झोप आलती काय बाल्याला?
तू हो बाय डॉक्टर.
बाल्याला लय झोप आलती काय? हा.
उठ उठ बाय उठ.
नका.
आज काय खळा आले रानात राहायची, चल चल.
नका. ना.
चला, आपण जाऊ घरी. त्याला राहू द्या एक तर.
लांड घालता इथं राहते लांडगा.
का?
पप्पा म्हणला शेततळ्यापाशी लांड घालता मोठा.
हे आपलं आहे का?
होय, आपल्या शेततळे.
इथं साप आला होता आणि पहिला लांडगा.
आधी लांड घालता मोठा. चल लवकर आपल्याला घरी. आता पोरग घरीच नका म्हणताय आज.
रात्रीच्या इथं लांडगा.
आपलं जाळे मोठं झालं का नाही, मग इथे येऊन तू राखान बस काठी घेऊन.
का?
आला माणूस की झोडायचा कसा काय करायचा?
खटापीट लाल.
पिटाई करायची. हा, मला येतच मग. चल.
चल बाल्या, बाल्या घरी चल जेवायला.
मला उठायला नाही.
वाजले ते बरं, मी उठवते, उठ.
मला नका, मी इथं थांबतो आत्या.
बाल्या काय उठायला तयारच नाही, तर झोपायचं म्हणतोय. इथं झोपायचं आहे का तू? आम्ही घरी चाललोय.
निघालोय घरी. घरी कपडे भांडे येते अजून धुवायची, जेवण करायची आणि कपडे भांडे धुवून परत पोरं शाळेतनं आली की मग 3-3:30 वाजता यायचं, एक पात लावून जायची. चला आता भरपूर ऊन पडले.
ते पाल्याचं वास घेते बाई. हे उन्हात गेल्यावर वास किती भारी येतो.
तर इथं कपडे भांडी झालेले आहेत कपडे, आणि इकडं भांडी पण झालीत आता. आणि आता जेवण करायचं दुपारचं. मामाला काय जेवायला आणायचं मामा? हा.
होय होय, करत बसलाय.
मग भांडी घासल्याशिवाय जेवाय नाही की ताट.
आता सांच्याला काय करायचं आणि घासायला लागते.
घासायची.
ते दोन द्यायचे असते.
तीच दोन पहिला. आता मामा काय खाताय? चपात्या. कडबा कुठे? रात्रीच्या चपात्या त्या वाळत घातल्या होत्या, जरा शिल्लक राहिल्या होत्या, त्याच्यामुळं आता आत्याने बेसन केलंय.
पिठलं केलं बेसन.
काय केलंय?
पिठलं.
पिठलं, पिठलं केलंय इथं. आणि आता शिळ्या चपात्या आणि पिठलं छान लागतंय, त्याच्यामुळे केले ते. आता खायचं आणि जायचं माळावर नव्हते काढायला.
तिकडं काय सगळं काय सगळं एकटं काय चालू आहे?
मामा, आम्हाला पण राहू दे घ्यावा.
काय एक ना बाप्पा सगळं काय.
वडायला लागला म्हणून म्हणलं ते बारीक तुकडा करून किती पोरांना करून ठेवू गुळाचं. हे चल ग.
होय होय, चला.
चांगलं झालं.
चांगलं झालं का बेसन?
पोरांना किती नाही काढून.
ती 5 वाजता यायची ती आता.
खावा काय ना ते हाय त्या चपाती ह्यातल्या थोड्या खावा म्हणायचं राहिले.
हा, कडबा कोटी.
हा, ती बी घ्यायचं चाट मोहरा हे बी घेऊन बसा खावा म्हणा.
तुम्ही जायचं जेवायला वाढायला आता.
हम्म.
तुम्ही जायचं हो जेवायला वाढायला. वैरण टाकायचं चाललंय तिकडं. तर जेवण ती झाली, ती आता निघालोय माळावर. 4 वाजता आले त्या मुलांची बस येईन. आता थांबले त्या मागं पोरांना जेवायला वाढायला. आणि आता वाजले ते 4, मुलांची बस आली आता. आणि आम्ही पण आता चालू आहे, पातील लागलो आता.
इथं 5:30 वाजले त्या आणि एक एक पात लागली. आणि बघा किती नव्हती आपली खुडली, हिरवगार दिसतंय खाली.
काय झालंय, काय बसलाय फवाराच? ए आण आण, बघ बघू लोका पिल्लू गौरे. अरे औषधाने मरण गेला, त्याला पटाकणात नेऊन सोडावं लागेल बघ.
सोडायचं नाही गिरण्याचा पळायला.
पळायला हा, त्याला खायला लय लागते रे काय काय.
खायला घालायचं.
कसले पिल्लू आहे, गोंडस पिल्लू आहे रे. बरं झाला दुसरं औषधाने मरलं जास्त हे.
मुरलं असतं.
मग काय.
हा विषय.
काय करायचं?
हे रात्री मला बागत होत बरं रात्री.
पिलू धरा पाहिजे, जोडीला जोड झाली असती.
छान आला बरं प्लॉट आपला. का म्हणा विशाल, छान आला ना प्लॉट? झाला भाई, अंतिम टप्प्यात आलेला आहे. फवारणं मारायचे पण दोन होते अजून. बुरशी नसे एखादी ना आळीवर कुठं कुठं चाटून आहे माल म्हणून ना तर आला अंतिम टप्प्याचा प्लॉट आला आपला. जवळजवळ 80% हातात आला मला दादा. हो ना, जाळी धरली. ए का अडचण आहे का? का त्रास होतोय का? अगं bye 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 bye, अवघड झालं की नाही ना राव, गडी बनायला की तुम्ही आता काय. हे जरा फास्ट फास्ट थोडं औषधचं पुरावा आपल्याला. लय दमाने नको भावारू. ना ना बरोबर आहे. अरे चुकला चुकला, इकडे इकडे. हे हा ये ये आता ये, बरोबर आहे. ये हे ये, बरोबर आहे बरोबर आहे.
जाऊ दादा, खाली जाऊ, ही लाईन घेऊन जावा.
होय काम बी आहे आम्ही आता काम काम आहे बे. दादा उचलून घ्या, उचलून उचलून. हे असं चुकवायचं नाही कधी हो. पुन्हा डबल घ्यायला होत ना.
का 7 महिन्याचं बोकड आहे, 25 ला मागतात.
25,000ला हा आपल्याला बी खरबूज गेले की. मंडळी आम्ही फवारा चालू केले, दिवस मावळा गेलेला आहे. कसा आहे वाघ आमचा, कसा फवारतोय वाघा, कसा आहे? ए चप्पल घाला बनवू दिला का आहे का त्यात? बरं असू द्या. आला बाबा आमचा मेवला, ये चावट मेवना आहे. नाही कसं होतंय आज, कसं होतंय? हो कलिंगड हे आपल्याला खायला असतं तेवढं.
पलीकडे आले.
शेतकऱ्यांना कुठं जायचं खायला?
तर 6 वाजून गेले त्या, पाती लागले त्या एक एक. आणि आता तिकडं शेवऱ्याचा पाला आणा गेले त्या. तर मी चालले ते शेवऱ्याचा पाला घेऊन यायला शेरडांसाठी. तर इकडं आहे त्या आत्या.
काढून ठेवले ते.
काढून बांधून ठेवलं.
ते ठेवले ते काय बांधून काढून? तर बघा इकडं शेवऱ्याचं पाठवण आहे, त्या पाठवणाच्या काढून ठेवले ते आत्याने.
त्यांचं बांधून ठेवलं बा.
तिकडून जायचं का तसं?
तिकडून जाऊ आता, चढायला नको. तिथनं मागा घसरली होती मी चांगली.
दमाने उतरा बाई, लय चढ आहे इथं. तरी वाढ झाल्यावर झाली अहो.
झाली पण.
कोणतरी केली काय की घसरतंय हो, दमाने उतरा.
कॅपॅसिटी नाही आता उचलून जायचं, मोडलं कडा कडा.
अजून पण मोडतायच.
उद्या सकाळच्याला होईल राहिलं तर थोडं.
मग काय, चला आले उतरते खाली. माझं लक्ष होतं इकडं, कोणतरी म्हणलं वर काय फेकते कोण, आत्याने पण बघू साडी घातली, म्हणलं वर कोण काय फेकते, पण तिकडं दिसते ते की टायले भरायला चालू आहे आता. काढून ठेवलंय.
हो, आग लागतंय अंगाला पण खवलंय वरी.
कुत्री लागते ती. चला द्या उचलून आता. त्यांना वैरण ती आणून झाली आता. आता गुरं पाणी लावायची, गुरं वाट बघते ती पाण्याची. चला गुरं पाणी लावून घेऊया आता आपण. आज एक पण जनावर पाणी पिणार कसं काय? म्हैस पिते. बाबा नळ चालू कर थोडा थोडा. तर इथं टाकली सगळ्या जनावरांना वैरण, पाणी जाऊन घेतलं आधी आणि मग वैरण टाकली. तर आज होय, आज पोरांना घेऊन कुठं चालला हो तुम्ही आज?
कुठं चाललो रे?
तर आज सगळी लेकरं घेऊन चालले.
त्याच्या पायात सँडल आहे, चप्पल नाही घेतली त्यांनी.
मुलांची घाई झाली, उद्या सुट्टी आहे मुलांना आणि आज घेऊन चालले ती.
चपल्या पाडतेली.
हा, काल तुम्ही गेलता आज त्यांना
शेवट आहे म्हणून जायचे.
शेवट आहे काय आज?
झालं
गवली दादे चप्पल तुझी.
हा, झालं ते काय लागते.
तर आता निघाले त्या उद्याच्याला जकिराच्या सवासणी त्या, तर न्यायला आले ते, ह्यांच्याबरोबर जाणार आहे त्या.
अरुण हे अरुण ये चहा प्याला.
या की आतमध्ये, आत या.
चल जा, दुधाचा चहा कर चांगला.
हां. होय होय, करते.
साखर कमी टाका बरं का.
बरं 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 बरं
सफा कर जरा.
मला गोड आवडतो पण मला जरा कमी साखर
झालं माझं उरकलं राणा.
बरं.
त्या हिशोबानं.
होय.
तुम्हाला सकाळी न्यायला येतो. तुम्ही गावात जाणार आहे ना सकाळी?
किती वाजता जायचंय?
किती वाजता जाणार आहे?
तिथं 10 वाजता जावं लागतं का?
मग इथून 9 लागला लागेल, 9 साडे 9ला. तुम्ही गावात जाणार का उद्या सकाळी?
इथनं 10ला हल्लं चालतंय, कुठे लांब असता लांब आहे.
नाही, कुठे इकडून यायचंय का तिकडून गावातनं जायचंय म्हणजे मग.
तुम्ही गावात आला तर मग एक काम करा की.